नमस्कार मित्रांनो, आपण बघणार आहोत प्रमुख बाजार समित्यांमधले 14 ऑक्टोबर 2025चे सोयाबीनचे आजचे ताजे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे अकोला, आवक आहे 3477 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4355, सर्वसाधारण दर 4200. मालेगाव आवक आहे 8 क्विंटल, कमीत कमी दर 3780, जास्तीत जास्त दर 3900, सर्वसाधारण दर 3900. चिखली आवक आहे 45 क्विंटल, कमीत कमी दर 3650, जास्तीत जास्त दर 4300, सर्वसाधारण दर 3975. हिंगणघाट आवक आहे 792 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 4400, सर्वसाधारण दर 3800. उमरेड आवक आहे 350 क्विंटल, आवक कमीत कमी दर आहे 3500, जास्तीत जास्त दर आहे 4300, सर्वसाधारण दर 3950. भोकरदन आवक आहे 15 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4100, सर्वसाधारण दर 4000. हिंगोली खानेगाव नाका आवक आहे 103 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 4100, सर्वसाधारण दर 3600.